तर मित्रांनो, आम्ही आलेलो जंगलामध्ये जांभळ आणि करवंद खायला. आणि तर आम्हाला एक गावाकडचा वानर भेटलाय, तर तुम्हाला मी दाखवतो. हे हा बघा, हा बघा. वरती चढताना वानरासारखा चढला वरती आणि आता उतरतोय कसा बघा. हा बघा, हा आहे चांब्या वांडोर, चांब्या वांडोर. त्याची आम्ही आता गंमत पाहतोय, बघू कसा उतरतोय तो. ए चंगडा बोले कू, चंगडा बोले कू, रस पियाय म्हणणे माय म्हटलं. तरी मित्रांनो, इथं खूप जुन्या काळामध्ये हा घर होता, तो पूर्ण खाली पडून गेलाय. आणि हा कुणाल भाऊ आपला. तर आम्ही ह्या आंब्यावर्षी चांब्या वांढरानी दोन आंबे खाली काढलेत, हे बघा. खूप दिवसांनी मित्रांनो मी हा ब्लॉग बनवतोय. तर पुन्हा एका आपल्या नवीन यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये आणि ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतोय. तर आपल्या चॅनलला जर कुणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपण कंटिन्यू चालू राहा आपल्या या एका नवीन ब्लॉगमध्ये.
आमच्या तिकडं वांडरा.
ते तांब्या वांढरा, हे आंबे घे. <coughs> आपण पुढं वाटचाल बरोबर. तर हे बघा, वानरासारखे आपल्या <laughs> वेलवर हिसोके घेतात आणि आपला कुणाल भाऊ इथंशी हाय. तर खूप दिवसांनी जंगलामध्ये फिरायला आलो, कारण की मी कंपनीमध्ये कामाला जात आहे, त्यामुळं कुठं आम्हाला फिरायला जायला भेटत नाही, म्हणजे मला टाईमच भेटत नाही. त्यामुळं ब्लॉग बनवायला टाईम पण नाही मिळत, काय नाही. तर हा मित्रांनो, मी पुन्हा आपल्या एका यूट्यूबच्या चॅनलवर नवीन व्हिडिओ घेऊन येतोय. तर आपण आपल्या चॅनलला सपोर्ट करा. तर हे मस्तपैकी त्यांच्या आईला र वेल बिल तुटली बिटली तर खाली, मग चंगडा बोले कू.
मग नंतर बोले रस पियाय म्हणे माय. तर चालू राहा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये. तर आता आम्ही पुढं करवंदा आणि जांभळे आणि आंबे शोधायच्या. तर याने पक्षी बघितलाय. पक्षी इथंच आहे वरती झाडावर. आता बघतय. दिसला काय? नाही दिसत. चल जाऊ दे, गेला असेल तो. तर चंगडा बोले कू. <laughs> तर मित्रांनो, आम्हाला एक जांभळ भेटली, पिकली तिची जांभळा. जातोय आता आम्ही पुढं. कुणीतरी जंगलामध्ये आग लावून दिली, त्यामुळं पूर्ण करवंदीची झाडं आपली पेटून गेलेत. तर पाहू शकता वरती जांभळा आहेत, तुम्हाला काही दिसणार नाही, दाखवायचा प्रयत्न करतोय. हे बघा, इथे दिसतं नाही, हे जांभळं आहेत. तर आता आम्ही चढवतोय आमच्या चांब्या आंब्या डुंब्याला. तर चांब्या, चढू शकतोस काय तू वरती? चढ, चल. त्याला मी चढवतोय या जांभळीच्या झाडावर. या, मी पण चढलो असतो, पण मी खा खा के मोटा बन गया है. अभी पेड़ के ऊपर चढ़ भी नहीं पा सकता. जब ऊपर चढ़ता हूँ तो नीचे कैसे उतरे, वो साला दिमाग में नहीं आता, क्योंकि खा खा के मोटा बन गया. तो चांबे, चल चढ़, ये इस साइड के ऊपर चढ़, इकडची. अरे कुणाल बाय. तर आपला चांब्या वांडर वेलीनी वरती चढतोय जांभळं पाडायला. चढला बाय, चढला बाय, गंड चढला वर्षी तरी. चढून कसा चढशी? हा बघा कसा चढतोय वांडर. हा बघ, चालला जांभळीच्या झाडाला हेपट्या मारत वरती चढतोय. चढला बघ चांब्या आंब्या डुंब्या, चांब्या वांडर वरती चढला. आईची कटकट. चंगडा बोले कू.
कुणाल भाऊ जांभला पाडतोय. ए, माझ्यावर काटक्या पाडतोस मोरकीच्या. हा, एवढ्या वरती चढलास. बघा मित्रांनो, एवढ्या वरती चढलाय तो जांभला पाडाला. हिलव, हिलव. <laughs> तोंडाव नको पाडू म्हणजे बस. <laughs> नर कुणाल. अरे चांब्या, चांब्या. होय, तुझी मग आहे बघ, जांभळाची टंगळ आहे. तिच्या आईला, या वरतीच खायला लागलाय तो. पुष्पा. लोऱ्यानं आलोय. जांभळा पडतान कुणाल भाऊ, चल निसुला चल. तर मित्रांनो, आम्ही चांब्या वांढरांनी जांभळ हिलवली, ती खाली पडली जांभळा, ती आम्ही आता गोळा करतोय थोडीशी. ते आयला ते खाली पडून सगळी फुटून गेली, ते पण चांगला नाही राही बघ. या अशी चंगडा बोले कू. ये अशी फुटून जाताना बघा. कुणालने थोडीशी गोळवली ते बघा. च्या आईला आम्ही जांभळी बुडी राहिलो तर चांब्या जांभळ नाही इली. चाला ही एकला जांभळा काय लागला आई जवाडा. पानात गोळ आहे. थांबा, पान घेऊन येतो. किती झालं? हा? मित्रांनो, ही पानं खूप लवचिक आहेत. ते मी बनवायचा प्रयत्न करतोय. तर ही दोन पानं, एक पानं असं घेतलं, एक पान असं घेतलंय. अशी ठेवायची दोन पानं आणि अशा प्रकारे दुमडून घेवायची, अशी अशी दुमडून घेवायची आणि काटक्या उचलायच्या बारीक बारीक आणि अशी टोचाची, अशी अशी टोचाची. मग बघा, ती काटकी पण भेटली तर भेटली. तर दुसऱ्या साईडनी पुन्हा तसंच करायचा आणि पुन्हा काटकीने टोचून घेवायचा. हे बघा अशी.
अशी टोचाची ही झाली. ही झाली आपली एक गावठी प्रकारची पिशवी. तर ह्या पिशवीमध्ये मी आता जांभळा टाकतोय. हा, राहू दे. तर कुणाल, जांभळा पडतील त्याच्यात गोळव. आम्ही इथं जांभळा खाले निसाला राहिलो आणि तो वरच्या वरीच खातोय मांदर चोत. आमच्याकडे एक जांभूळ घालवतोय खाले तर तो वरती चार पाच खातोय. असला आहे चांब्या वांडोर. हा बघा, यो चांब्या वांडोर न तो आता जांभला खुडी ह आणि वरच्या वरीच खातो.
झालंय.
घालय कुणाल का कुणाल झेलकी तर दैना ते सगळ्या जांभळांची दैना. कुणालला नाही झेलकवलं बघ. पाठीमागे पण आहेत बघ. चांबे माझ्या हातात घाले. एक, दोन, दोन, तीन. तीन जांभळा खाली घाल. तुझ्या डोक्यावर आहेत बघ, वरती डोक्यावर, पाठीमाग. हा, हॅलो. तू जांभळा कमी घालवतोय खाली ने जांभळाच्या बिया जास्ती टाकते खाली. अरे जा. रस पियायला म्हणणे माय. चेंगडा बोले. कू. त्या काय ना गो माझ्या हातात. त्या, त्या, त्या असे.
अरे खायला लागला वरती खायला जांभळं. ते चांब्या. बघू चांब्या माझं घालाय का माझ्या खेतो. चायला. मी वरती चढलो असतो तर बरा झाला असता. त्याला चंगडा बोले कू तू त्याच्या. मित्रांनो, आता मी जातोय वरती. आजची गाव चांब्याला वरती चढवलाय. चांब्या वाटायला पण साला वरती गेलाय आणि तो एकटाच एकटाच खातोय जांभळं, खाली घालून आणि आम्हाला ए चंगडा बोले कू. बाबूजी, हीरा बेटे, बाबूजी, हिरा बेटे. आता आलो असतो खाली. हिरा बेटे. मित्रांनो, जांभळीवर वरती चढलोय, पण ह्यो इथंच येऊन थांबलोय. इथून वरती काय जावं नाही मला, म्हणून इथंच थांबलोय. आणि आपला चांब्या आणखी वरती गेलाय, कारण तो बारीक आहे. तो चढतोय कसल्या पण झाडावर, मला नाही चढता येत. पहिले मी पण चढायचो झाडावर, पण आता जिथून मोठा बन गया ना, तब से पेड़ के ऊपर चढ़ नहीं पा सकता मैं. पाड रे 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 जांभळा गोल होते. तर खूप उंच चढलो जांभळीवर मी पण. ने चांब्या हा बाई इथंच आहे. माझं पण वरती चढायला मन होतंय, पण साला इतशी वरती जावं नाही रे म्हणा. घाबरतोय मी, लय घाबरतोय. आयला परलो बिरलो ने हारा बिरा मोरली तर काय करशील साले? ओय! सगळा दिवस महिने महिने घरी बसून राहावा लागल.
समझ लो ना, हाँ? बात को समझो मित्र यार, ना तो चंगड़ा बोले कू. रस पियाए म्हणले माय. चंगडा बोले कू, चंगडा बोले कू. <laughs> तर गाईज, आम्ही ज्या जांभलीवर वरती चढलोय ना, त्या जांभलीवर पार वरती वरती पार म्हणजे यो गेलता वरती ती तशी तशी असे आपले ढोलीसारखा एक होल आहे, तर त्या होलामध्ये साप आहे. तर त्याने आता बघितला, तर ह्यो बघा कसा उतरतोय बघा. आता बघितलाय त्याने, नाही झालं, घाबरला आणि खाली येतोय. आता उतरलं. ए चंगडा बोले कू, वरती काय कुवा कू कुवा. तो घाबरला नाही तो उतरतोय, उतरतोय केवढा जोराने बघ. खरंच आहे हा, इकडं बघ, खरंच आहे काय? खरंच आहे. मित्रांनो, आता आमची टीर टीर पीर पीर हो गई है, अब हम नीचे जा रहे हैं. तर चलो, डोकी दिसली ना पळालास. बाल बाल बच गया रे चांब्या, चांब्या बाल बाल बच गया, वरना डंडे डंडे यहीं से उठा के ले जाना पड़ता हम लोग को. चंगडा बोले कुहू. ये साईडला जाम पडले रे. जांभूल पिकल्या झाडा मागे ढोल कुणाचा वाजतो, ढोल वाजतो. आम्ही ठाकर ठाकर या रानाची पाखर. बस झाली, चलो. बस हो गया. तर मित्रांनो, आता आम्ही जांभळं बिंबळं सगळे गोळा करून पूर्ण केलेत, पाहू शकता तुम्ही. हे बघा, थोडीफार गोलवली जांभळा. तर मी आशा करतो एक तुमच्याशी गाईज, मी हा ब्लॉग इथंच स्टॉप करतोय. पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये आणि व्हिडिओमध्ये. तर तेवढ्या टाटा बाय बाय. आणि पुन्हा एक सांगतो मी की आपल्या चॅनल जर कुणी नवीन असाल, आपल्या चॅनलचं नाव आहे Jayvant Gadkhal, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शेअर करायला विसरू नका आणि लाईक करायला पण विसरू नका. तर कुणाला आपल्या चॅनलचं नाव माहीत नसेल आणि पहिल्यांदाच कोण आपल्या चॅनलवर व्हिडिओ बघत असेल आणि शेजारचा जमच तुम्ही मित्राच्या मोबाईलमध्ये किंवा साईडच्या मोबाईल साईड शेजाऱ्यांच्या मोबाईलमध्ये बघत असाल आपला हा ब्लॉग, तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचं नाव आहे Jayvant Gadkhal. तर चला, टाटा बाय बाय, गया.